साहेब नमस्कार. नाव कसं आपलं?
सागर सुदाम बाबर.
ठीक आहे. तुम्हाला आपण प्रोडक्ट कधीपर्यंत दिला होता?
एक महिना झाला.
एक महिना झाला.
हं.
ठीक आहे. तुम्ही कसा लावला तो?
आंघोळ केली, उपाशी पोटी कानामागणं आणि ते घेतं पोटाला लावलं.
कानाच्या पाठीमागं पुढं आणि पोटावरती मारला.
होय.
ठीक आहे. तुम्हाला व्यसन कुठलं कुठलं होतं?
दारू, मावा, गुटखा.
ठीक आहे. आणि फक्त तेवढंच?
होय, आणि गुटखा.
दारू, मावा, गुटखा. ठीक आहे. किती दिवस, किती वर्षापासून होतं व्यसन?
पाच सात आठ वर्ष झाले.
सात आठ वर्ष होतं.
हां.
ठीक आहे. दिवसातनं किती वेळा घ्यायचा ड्रिंक?
अजून काय पहाटेचं तीन वाजल्यापासून चालूच होतं.
तीन वाजल्यापासून कंटिन्यू चालू.
होय.
असं दिवसाला किती व्हायच्या?
तसं काय माप नव्हतं.
म्हणजे घेईल तेवढं कमीच.
घेईल तेवढं.
ठीक आहे. मग आता काय रिझल्ट काय आहे तुम्हाला?
आणि दारूचं बी बंद आहे.
पूर्ण क्लिअर झाली?
होय, या पंधरा
किती दिवसात क्लिअर झाली?
दहा बारा दिवसात ते औषध घेतल्यापासून पाक कमी झाले.
पूर्ण क्लिअरच झाली.
पूर्ण पूर्ण.
ठीक आहे. आता तुम्ही जे मारताय औषध, ह्याच्यामुळे तुमच्या शरीरावर काय इफेक्ट, म्हणजे भूक वगैरे?
काय नाही, भुका लागतात पण बाकी अशी उलटी बिलटी काय नाही.
साईड इफेक्ट काय नाही? ठीक आहे. भूक वगैरे लागते चांगली, झोप चांगली लागते.
होय, झोप लागते.
ठीक आहे. पहिल्यापेक्षा आता शरीरामध्ये काय चांगलं वाटतंय का वाईट वाटतंय, कसं वाटतंय?
चांगलं वाटतंय.
बरं वाटतंय पहिल्यापेक्षा.
होय.
ठीक आहे. बाकी ह्याच्याबद्दल तुम्ही काय सांगणार आहे का कंपनीला आपल्या प्रोडक्टबद्दल काय तुमची प्रतिक्रिया काय?
आहे, चांगले आहे.
म्हणजे प्रोडक्ट जर इतर तुम्ही जर वापरला प्रोडक्ट हा लोकांनी घ्यावा घ्यायला पाहिजे का नको घ्यायला पाहिजे?
घ्यायला पाहिजे.
घ्यायला पाहिजे.
हां.
तुमची इच्छा आहे.
होय.
आता तुमचं जसं बरं झालं असं तुम्हाला किती जणांचं बरं करायचं आहे?
होय,
काय वाटतं तुम्हाला, तुमच्यासारखं जर एखादा व्यक्ती बरा झाला तर तुम्हाला ते चांगलं वाटेल का वाईट वाटेल?
चांगले वाटते.
चांगलं वाटेल ना?
होय.
ठीक आहे. तुम्ही जे काय आता प्रोडक्ट घेताय हे भविष्यात जाऊन असेच तुम्ही ते व्यवस्थित वापरावं आणि इथून पुढं जे काय तुम्ही करताय ह्याच्यात तुम्हाला चांगलं व्हावं अशी आमची अपेक्षा आहे. आणि तुम्ही जे आता खाताय हे आणि परत कमी यायला पाहिजे,
होय, कमी आलं पाहिजे.
यायला पाहिजे ना?
होय होय.
आता तुम्ही आणि काय खाताय?
मावा आणि गुटखा आहे, बाकी काय नाही.
तेवढंच खाताय.
होय.
आता ते पहिल्यापेक्षा कमी आहे का जास्त आहे?
कमी आहे.
कमी आहे ना?
होय.
ठीक आहे, ओके.